चाकूर तालुक्यातील घारोळा आणि वडवळ या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्यामुळे सामान्य शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. यात शेतकऱ्यांचा पेरणीसाठी ठेवलेले बियाणे पाण्यात वाहून गेल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे हाल झाले आहे. यात भाजपा जिल्हाध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर यांनी चाकूर तहसीलदार आणि लातूर जिल्हा उपजिल्हाधिकारी यांना फोनद्वारे संपर्क करून सद्य परिस्थितीबद्दल माहिती देऊन मदत मागितली आहे.
हवं. मी लगेच त्यांना फोन करून आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये लगेच मी बोलतो.
हॅलो.
सर नमस्कार, बालाजी पाटील बोलतो चाकूरकर.
नमस्कार नमस्कार नमस्कार, बोला.
सर, आपण वडवळ आणि घारोळ्यामध्ये जी ढगफुटी झालेली आहे त्याची आपण पाहणी केली आहे वाटतं बहुतेक.
हम्म, हम्म, हम्म. हो, केली ना, केली पाहिजे.
त्याबद्दल आपलं धन्यवाद सर.
बरं.
पण आमचं भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक वडवळ आणि घारोळ्यातील पदाधिकारी आणि आमच्या चाकूर तालुक्यातल्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं आपणाला विनंती की आपण तात्काळ मंडळ अधिकाऱ्याला आणि आपले त्या सज्जाचे तलाठी यांना सांगून जरा पंचनाम्याचे पंचनामा करून घेऊन तात्काळ हा अहवाल आपण शासनाला सादर करावा सर.
हा हा हा. हो हो हो.
का पंचनाम्याचे दिलेत सर आदेश?
नाही नाही, त्याच्यामध्ये आता काही ठिकाणी पेरणी झालेली आहे.
हो,
पेरणी झाली संदर्भामध्ये काही लोकांचं म्हणणं आहे. आता आम्ही जे पाहिलं त्या ठिकाणी काय कुठं पेरणी झाली, पण जेवढं बी काय समजा पेरणी झाली असेल.
पन्नास हेक्टरवर पेरणी झाली आहे म्हणतात सर हे.
हा, ठीक आहे ना, ती खात्री करू आपण त्याच्यामध्ये.
यस.
आपल्याला त्याच्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये असं काही तरतूद नाही त्याच्यामध्ये देण्यासंदर्भात. तर ते पेरलेलंच आहे ना, काल पेरलं ते पेरलं त्यांनी बहुतेक.
हा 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 हा
तसं आपण पाठवू तसा एक प्रस्ताव वगैरे.
हा खते बियाणे त्यांचं काय जे नुकसान आपणाला भरपाई करून देता येईल.
हा हा हा, तसं पाठवून देऊ आपण, ते पाठवून देऊ आपण ते.
आणि या ठिकाणी एक जनगावींची शेती आहे सर, तिथे त्यांनी टोमॅटोचं उत्पादन घेतात. टोपे टोमॅटोची लागवण लागवड केलेली आहे. ते मल्चिंग पण पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय आणि पूर्ण म्हणजे आता यांना डबलच पुन्हा डबल ते रोपाची लावण करावी लागणार आहे सर.
बरं बरं, चालतंय सर, घेऊया तेवढं काय असेल ते.
तर ते जे मंडळ अधिकाऱ्यांना आणि तलाट्यांना उद्या किंवा आता आज तर काही शक्य होईल वाटत नाही, पण उद्या तात्काळ सकाळी त्यांना स्पॉटवर पंचनामा जरा करायला सांगा ना sir.
बरं बरं.
Please sir, please. Okay, thank you.
हॅलो.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
बालाजी पाटील चाकूरकर बोलतो मॅडम, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष लातूर.
बोला सर.
मॅडम, आमच्याकडे चाकूर तालुक्यामध्ये घरणी आणि घारोळा या दोन गावामध्ये काल अडीच ते साडेतीनच्या दरम्यान ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि आमच्या या दोन गावातील शेतकऱ्याची साधारणपणे सहाशे एकर जमीन पाण्याखाली आज पूर्णपणे माती गाळ वाहून गेला आणि पेरणी झालेल्या सहाशे हेक्टर सहाशे एकर म्हणजे अडीचशे हेक्टर जमीन पेरणी झालेली पूर्णपणे नासधूस झालेली आहे. आणि अद्यापपर्यंत प्रशासनाने संबंधित मंडळ अधिकारी आणि तलाठी सज्जाचे तलाठी यांना पंचनाम्याचे आदेश दिलेले नाहीत. त्यामुळे शेतकरी धास्तावलाय आणि शेतकरी अगोदरच अडचणीत सापडलाय. हा घारोळा गाव बीज उत्पादन केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे मॅडम इथे आपलं सोयाबीनचं. त्यामुळे या सगळे शेतकरी इथे शेतामध्ये आम्ही पूर्णपणे पाहणी केली तर थोडंसं आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की तात्काळ पंचनामे करून शासनाला अहवाल आपण सादर करावा मॅडम.
आज तहसीलदारांनी पाहणी केली आहे ना?
हा, तहसीलदारांनी पाहणी केली आहे पण आणखीनही पंचनाम्यासाठी इथं आपला कोणताही कर्मचारी आलेला नाही या एरियामध्ये. आपल्या गावचे सरपंच आहेत त्यांना पण बोला मॅडम, म्हणजे हे घारोळ्याचे. बोला सर.
मॅडम नमस्कार,
नमस्ते.
मी सरपंच बोलतो घारोळ्याचे.
हा बोला.
काल खूप मोठा पाऊस झाला, अडीच वाजता ते साडेतीन वाजेपर्यंत असा मोठा पाऊस होता. प्रत्येक क्षेत्रावर एक दीड फूट पाणी जमिनीवर होतं मॅडम.
हा.
आणि ह्या जून महिन्याच्या ह्या तारखेला मृगा नक्षत्र असल्यामुळे सगळ्यांनी पेरणी चालू केली होती. या माध्यमातून जवळपास पाचशे ते सहाशे एकर पेरणी आमच्या गावामध्ये झाली आहे. आणि चाकूर तालुक्यातलं आमचं घारोळा गाव हे सोयाबीन, हरभरा, तूर, मूग, उडीद ही बीज उत्पादन करते कंपन्या आहेत.
हम्म, हम्म,
आमच्या गावामध्ये गट आहेत, शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, महाबीजचं बियाणं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
जवळपास जवळ नव्वद टक्के नव्याण्णव टक्के जवळपास आमचं गाव बीज उत्पादनामध्ये आहे.
हम्म,
त्यामुळे लवकर पेरणी केली तर उत्पादनामध्ये चांगली वाढ होते. त्या हेतून आम्ही सगळ्यांनी पेरणी केलो आहोत,
हम्म,
मृगाची पेरणी केली.
मृगाची पेरणी केलो सोयाबीन सगळी. तर तुम्ही सुद्धा कोणी आणखीन दुसऱ्याला कोणाला पाठवून पंचनामे करत असलो तर काही अडचण नाही आमच्याकडे.
हम्म,
तसे तुम्ही आदेश दिले तर बरं राहील शेतकऱ्यासाठी.
हम्म. ओके.
तात्काळ जरा मॅडम या विषयी जरा.
पासष्ट मिलीमीटरच्या पुढे
हा
पासष्ट मिलीमीटरच्या पुढे जर पाऊस झाला तर त्याला आपण अतिवृष्टी म्हणतो आणि अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करायला काहीही अडचण येत नाही.
होय होय.
त्याच्यासाठी वेगळ्याही आदेशाची गरज पडत नाही. काय आहे ते मी उद्या बघते आणि तसं लेखी आदेश काढायला सांगते.
Okay, thank you madam, thank you thank you. तुम्ही पण विजिट केलात तर खूप छान होईल मॅडम.
मी तर आज औरंगाबादला आहे, बघूया उद्या दुपारी येते.
चालेल चालेल. Okay, thank you madam, welcome.
हो हो.
Chakur तालुक्यातील घारोळा आणि वडवळ या दोन शेत शिवारामध्ये काल दोन ते तीनच्या दरम्यान ढगसदृश्य परिस्थिती निर्माण होऊन अतोनात न भूतो न भविष्यती पाऊस झाला आणि या पावसामुळे घरोळा घारोळा आणि वडवळ शिवारातील साधारण सहाशे एकर म्हणजे अडीचशे हेक्टर जमीन, काही त्याच्यातली दीडशे हेक्टर जमीन पेरणी झालेली होती, ती पूर्णतः वाहून गेली. काही पेरणी केलेल्या रानामध्ये गाळ जमला, काही शेतातून गाळ काळी माती वाहून गेली आणि खडकाला माती लागल्याचं चित्र आज आपल्याला पाहायला मिळालं. आज आम्ही सर्व शिवारामध्ये पाहणी केली आहे. शिवारामध्ये पाहणी केलेली इत्यंभूत माहिती मी आपल्या साक्षीनं माननीय तहसीलदार साहेबांना फोनवर बोलून त्यांना सांगितलंय की आजच्या आज उद्या सकाळपासून या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश द्यावेत आणि या शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करावेत आणि तो अहवाल शासनाला सादर करावा, अशा प्रकारची विनंती वडवळ शिवारामध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी केल्यानंतर तहसीलदार साहेबांना बोललेला आहे. त्यांनी पण होकार दिलेला आहे. आज आपल्या सरपंच महोदयाच्या आणि गावातील शेतकऱ्याच्या उपस्थितीमध्ये आम्ही घारोळा भागामध्ये जी काही पाहणी केली त्या पा, ती पाहणी करत केली असता तिथलं तर नुकसान पाहिल्यानंतर जीव चर्र करतो, कारण या घारोळा गावातील शेतकरी म्हणजे विविध प्रयोग करून शेतीमध्ये उत्पादन वाढवणारे हे शेतकरी आहेत, कष्टाळू आहेत. काळी माती घरणीच्या नळेगावच्या तळ्यामधून आणून टाकलेली आहे, पण जवळपास बऱ्याच शेतकऱ्याची काळी माती सुद्धा पुन्हा त्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहे आणि तिथलं पिकाचं झालेलं नुकसान आपल्या विभागाच्या उपजिल्हाधिकारी लटपटे मॅडम यांना पण मी फोनवर लाईव्ह मध्ये आपल्या साक्षीनं त्यांना बोलून विनंती केली आहे. ते उद्या दुपारून आपल्या भागाची पाहणी सुद्धा करण्याची मी त्यांना विनंती केली आहे. त्यांनी सांगितले की मी आज संभाजीनगरला आहे, मी उद्या दुपारून तुमच्याकडे पाहणी करायला येते. जर करता शासन जरी आपलं असलं तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला सांगू इच्छितो, आमच्या या चाकूर तालुक्यातल्या या शेतकऱ्याचा झालेला नुकसान तात्काळ पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई करून द्या, अन्यथा या शासनाला रस्त्यावर उतरून आम्ही जाब विचारू. म्हणून शेतकरी बांधवांनो, आपल्या भागामध्ये मी शेतकरी बांधवांना पण आवाहन करतो, नुकसान तर प्रचंड आहे. तीन वर्षाचं सोयाबीन आपल्या शेतातलं आपल्या घरात आहे, बाजारामध्ये भाव नसल्यामुळं आपण तीन वर्षे सोयाबीन विकू शकलो नाही. चौथ्या वर्षीची पेरणी बाहेरचे पैसे काढून आपण केली होती, तेही पेरणी आज निसर्गाचा कोप आपल्यावर झालेला आहे. या निसर्गाचा कोप शासनानं पूर्णपणे भरून काढावा आणि या शेतकऱ्यांना दुबार पेरणीसाठी आणि माती काढण्यासाठी जो खर्च झालेला आहे तो खर्च सुद्धा भरपाई करून द्यावा, अशा प्रकारची निर्णायक मदत या शेतकरी बांधवांना महाराष्ट्र शासनाच्या माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, संबंधित कृषी विभागाचे मिनिस्टर आणि शासनातल्या जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळाधिकारी, तलाठी या सगळ्यांनी प्राधान्याने या भागातल्या लोकांना न्याय मिळवून द्यावा, नाहीतर या शेतकऱ्यासोबत तीव्र आंदोलन छेडेन हे बालाजी पाटील या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.